रस्ता रस्ता वा रे रस्ता, काय रस्ता आहे बाबा. किती एक महिना झाला गेला होऊन?
हो, एक एक दीड महिना महिना झालाय.
एक दीड महिना. तब्बल चौदा वर्षांनी रस्ता होऊन ही एक महिन्यात झालेला रस्ता ह्यो. आणि ह्याच्यावर लोडच्या गाड्या न्यायच्यात. पाच वर्षाचं पोरग सुद्धा ह्याला खचका खान खान उकलीन. आणखी ह्या रस्त्याचं काम चालू आहे. क्वालिटी रस्त्याची दहा वेळेस मागणी करून झालेला रस्ता आहे. काय रस्ता
सगळंच निघाली.
रस्त्याची क्वालिटी.
कधी झाला हा रस्ता?
हा रस्ता होऊन एक महिना ते दीड महिना कंप्लीट झाले.
हम्म.
हा रस्त्याचं काम तब्बल पंधरा वर्षांनी झाल्याच्या नंतर किती क्वालिटीचा रस्ता केला आपण बघू शकता. हा रस्ता केलाय तब्बल दहा ते पंधरा वेळेस निवेदन देऊन हा रस्ता झालेला आहे. हा रस्ता किती चांगल्या दर्जाचा झालाय आपण पाहू शकता. प्रत्येक जागेवर नाही तर हा दोन तीन किलोमीटर रस्ता सगळा असल्याच क्वालिटीचा रस्ता केलेला आहे. आणि हा कसा टिकायचा आहे, ह्याला होऊन फक्त दीड महिना झाले.
काय सांगाल आपण या रस्त्याबद्दल?
या या रस्त्याचं काम आपण बघितलं तर बघतोय सगळा रस्ता एका हाताने उकडला तर उकडून निघतोय. त्यामुळं हे जो काही गुत्तेदार आहे कोण, त्यांनी याच्यामध्ये लाखोचा भ्रष्टाचार केलेला आपल्याला दिसायला दिसून येत आहे. या याच्यामध्ये येथील अ, संबंधित अ, अभियंता, पाड बांधकाम विभाग आणि संबंधित गुत्तेदार यांनी दोघांनी मिळून हा रस्त्यावरचा पूर्णतः डांबर खाल्लेला आहे. त्यामुळं आमच्या सर्व गावकऱ्याची विनंती, संबंधित गुत्तेदार, त्यांची कंपनी आणि त्या अभियंत्यावर क- तत्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा सर्व गावकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मिळून आंदोलन करण्यात येईल.
या रस्त्याची कडीची भरणी देखील आणखी राहिलेली आहे आणि पुलाचे काम देखील आणखी चालूच आहे. चालू कामातच हा रस्ता सगळा उकलून गेला आहे.